श्री swami samarth. वटपौर्णिमा म्हणजे काय? तर वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुषी असतो आणि त्याची पूजा केल्याने त्याच्याप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्यालाही दीर्घकाळ भाग्य प्राप्त होईल अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात. म्हणून या तिथीला वटपौर्णिमा असे म्हणतात. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. पावसाळा सुरू झाला की येणारा पहिला सण म्हणजे वटपौर्णिमा. महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी तर हा दिवस खूपच खास असतो, पण अनेक ठिकाणी सुद्धा हा सण साजरा केला जातो. हे वटसावित्रीचे व्रत विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा कधी आहे, तारीख, वार, पौर्णिमा तिथीची सुरुवात, समाप्ती, तसेच उपवास कसा करावा, वटपौर्णिमेचे महत्त्व, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त असे वटपौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी अनेक महिला ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत करतात. तर यंदा वटपौर्णिमेचा सण मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी केला जाणार आहे. म्हणजे दहा जूनला वटसावित्रीचे व्रत केले जाणार आहे. वटपौर्णिमा तिथीची सुरुवात मंगळवारी दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे. ती बुधवारी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. vat Savitri व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे आणि असंही पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. वटपौर्णिमा हे व्रत सकाळपासून ते दुपारपर्यंत या काळामध्ये तुम्हाला वडाची पूजा करता येईल. आपल्या महाराष्ट्रामध्ये वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला केले जाते. तसेच देशाच्या इतर सर्व भागात वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला पण केले जाते. पण पंचांगानुसार महाराष्ट्रामध्ये दहा जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळले जाणार आहे. सनातन धर्मात अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळतात. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर निर्जळी उपवास केला जातो. निर्जळी म्हणजे न खाता पिता. हे त्रिरात्री व्रत ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सुरू होते, पण तीन दिवस उपवास करणे शक्य नसेल तर स्त्रिया पौर्णिमेच्या दिवशी मात्र उपवास करतात.
या पौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी हा उपवास करते आणि वडाची पूजा करून सात जन्मासाठी हाच नवरा मिळावा ही प्रार्थना करते. आता बऱ्याच ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया दिवसभर उपवास करतात, पण काही ठिकाणी अशी पण पद्धत आहे की फक्त वडाची पूजा होईपर्यंत सकाळपासून उपवास ठेवला जातो आणि वडाची पूजा एकदा का झाली की मग हा उपवास सोडला जातो. आमच्याकडेही अगदी अशीच पद्धत आहे. सकाळपासून फक्त वडाची पूजा होईपर्यंत उपवास ठेवतो. आम्ही काहीही खात पित नाही. अनेकदा वडाची पूजा केली की मग त्यानंतर आम्ही उपवास सोडतो आणि बारा वाजेपर्यंत जर तुम्ही उपाशी राहणं शक्य नाही तर तुम्ही फराळाचे पदार्थ पण खाऊ शकता आणि नंतर वडाची पूजा झाली की मग उपवास सोडू शकता. काही स्त्रिया पौर्णिमेच्या दिवसभर उपवास करतात, तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले. याशिवाय हे व्रत ठेवल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासूनही सुटका मिळते. या दिवशी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे असे म्हणतात. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी हे व्रत ठेवले तर तोच पती सात जन्मासाठी मिळतो आणि सावित्री देवीची कृपा ही त्या जोडप्यांवरती राहते. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि खांद्यात शिव विराजमान आहेत आणि वडाच्या झाडाच्या बऱ्याच खांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्या वटवृक्षाची पूजा केल्याने आपल्याला देवाचे आशीर्वादही मिळतात असं मानलं जातं. मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी सुद्धा स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात व वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासूनच व त्याची पूजा केली जाऊ लागली. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात, वटवृक्षाची पूजा करतात, एकमेकींना वाण देतात, नंतर मैत्रीची कथा ऐकतात, पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी प्रार्थना करून हे व्रत करतात. वडाची पूजा केल्यानंतर सात जन्मासाठी हाच नवरा मिळावा ही प्रार्थना करून हे व्रत केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणींपासून सुटका मिळते. हे व्रत पवित्रतेचे प्रतीक आहे आणि यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होतो. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपली रोजची देवपूजा करावी. त्यानंतर व्रत करावे. त्यानंतर तुम्ही वडाच्या पूजेची तयारी करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. वड पूजेसाठी जे काही साहित्य लागते ते आपण काढून घ्यायचं आहे.
पण पूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करायची आहे. यावेळी सुवासिनी स्त्रियांनी साजशृंगार करायचा आहे. हा शृंगार करून भरजरी साडी किंवा रेशमी साडी, लग्नातील शालूसुद्धा यावेळी विवाहित महिला परिधान करू शकतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, जोडवी आणि पैंजण असा साजशृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या वटपौर्णिमेला छान असे तयार होऊन छान साडी घालून साजशृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करा. तर अशा प्रकारे सर्व स्त्रिया वटपौर्णिमा साजरी करतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.